नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नानांचा जलवा कायमच, वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. सत्तेच्या मागे मागे धावणारी मंडळी आपण अनेकदा बघतो, मात्र सत्ता नसतानाही आपल्या चाहत्यांची मने जिंकून त्यावर कायमस्वरूपी राज करण्याची किमया फारच कमी लोकांना जमते. त्यातील एक म्हणजे गोरगरिबांचे कैवारी असलेले कणखर नेतृत्व आमदार नाना पटोले. त्यांच्या कार्यशैलीने त्यांचा जलवा कालही कायम होताच, आजही कायम दिसतो. नाना पटोले यांच्या वाढदिवशी त्यांच्या हजारो चाहत्यांनी प्रत्यक्षात भेट घेऊन शुभेच्छांचा वर्षाव केला, तेव्हाच नानांचा जलवा कायमच आहे यावर शिक्कामोर्तब झाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा साकोली विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार नानाभाऊ पटोले यांचा 5 जून रोजी जन्मदिवस असून कार्यकर्त्यांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. दरवर्षी नाना पटोले यांचे स्वगाव सुकडी येथे वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा व्हायचा, मात्र यंदा साकोली येथे भव्य इमारतीचे बांधकाम करून त्यात जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आल्याने याच कार्यालयात प्रथमच नाना पटोले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पूर्व विदर्भातील काँग्रेस कार्यकर्ते व चाहत्यांनी नाना पटोले यांची भेट घेत दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नाना पटोले हे प्रत्येकांच्या शुभेच्छांच्या मनातून स्वीकार करीत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य कार्यकर्त्यांना ऊर्जा देत होती. यावेळी नाना पटोले यांची कार्यकर्त्यांनी लाडतुला केली. साकोली कार्यालयात सकाळपासूनच काँग्रेस कार्यकर्त्यांची गर्दी झालेली दिसून आली. दिवसभर कार्यकर्त्यांची ये जा सुरू होती.